सलग तिसरी वाव हो का आज मजा.
सगळ्यात मोठी अजून एक वाले गावली हा.
नमस्कार मित्रांनो, कोकण एक जनता यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर परत एकदा हिला मासे पकडू. तर आजची ना जागा आणि या सगळे वेगळी आहे. तर मागच्या व्हिडिओतली मंडळी आहे. तर बघूया आज इकडे किती भेटतात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो हे बघा, बघू शकतात इकडं काम पण चालू झालं आहे. बघा हे किती फेस आहे बघा, असं फेस होता. पिशव्यात घेऊन ना रिंग्यात दगडात चोळायचे बघा, चौघे जण. आज आपल्या इकडे मासे पकडूचे आहेत. तर तुमका दाखवतोय रिंगिया. हे बघा, एका ना रिंग्या म्हणतात. ही ना अशी पाण्यात चोळल्याने याचो फेस येतं. हे बघा, हक्का घेऊन इला. आज कोण बिन काय आणलेला नाही, झोडू बिडूचं नाही, आज डायरेक्ट चोळूचं. तर मागच्या 2-3 वेळ बघला असताना तर सगळा आपण झोडलेलाच होता, पण आज जरा वेगळा करून बघूया म्हटलं.
आज एक नंबर वाढला.
आणि दुपारचे ना बरोबर 2 वाजलेत आणि पाणी पण ना गरम हा. ही जागा वेगळ्या बघूया कसे काय भेटतात ते मासे. हय हे बघा, हयच ना फक्त खोल हा, बाकी काही खोल नाही हा. एरिया पण एवढं मोठं नाही. 4 वाजेपर्यंत आपलं झालं तर बराच होईल, मासे भेटतील लवकर. हे बघा, असे कपडे होतात ना तसे चोळायचे बघा. हे मागच्या व्हिडिओतलेच सगळे. तर तो एक नवीन वाढलो हा. अजून दोघे जण येऊचे आहेत, ते बघूया कधी येतात.
वाढवा वाढवा.
रिंग्या पण ना चांगली ओली आहेत, त्यामुळे फेस चांगलं येतं. त्या टायमाक ना झोडलाव नाही, झोडून ना लय दमक होता.
हो बघा आमचो लाडको नचिकेत पताडे.
मित्रांनो हे बघा, हे मासे बघा किती इले दिसतात काय माहित नाही. बघा पाणी आलतं ना ते सगळे मासे इले, चावल लागले वाटतं. कारण रिंग्यात चांगली जरा ओली आहे ना. हे बघा सगळे मासे जे पाणी हलता ना हे सगळे मासे बघा. या सुरू पण केलं नाका घालू. आज भेटले तर चांगलेच भेटते मासे. वरपर्यंत ये. वरती कसा त्यांका काय जाऊ जागा नाही हा. ते बघा उडावतो, हे ते बघा कशी उडावतो दगडावर. हे बघा, हे बघा, हे बघा उडावतो. हे बघा हत पहिल्यांदा जेवढ्या लवकर मासे भेटली असती त्यात दर टायमाक ते बघा अजून एक दगड आलो, तो तर एक उडालो. तर दर टायमिंगला आपल्याला कायच भेटत नाही लवकर, लय मेहनत करू.
सांगशील.
आज आपण डायरेक्ट चोळणार, झोडू बिडूक लय कंटाळा येत, खोईन पण नाही आणला होत. भेटले तर बरे हो, त्यात भेटले हे बघ
तुले थांब.
पासा गावले. हे आता नको अक्का घाला, आधी चोळूया पुरा सगळा रिंगे हा ना तेवढा चोळूया. टब्बरच आणला पण सगळी ना चांगली वल्ली आहे. हे बघा एवढे गावलेत. तर उद्घाटन तर झाला, बघूया. काहीतरी ठेव बाजूक, सावलीत ठेव, जास्त असं एरिया नाही हा.
किती मिळाली?
तरी पण मला हिरवेच दिसत तुझे.
नंतर टाकूच ती माती मिक्स.
का
दुकानात जाऊन.
तिकडे बस, तिकडे तिकडे जाऊन दे.
तकडे जातो, तकडे जातो.
तर बघा सगळी चोळून झाली आहे. ते बघा अशी झाली. आता ह्याच्यात नाही बघा माती टाकू, ह्याच्यात होत, ह्याच्यात होत ही बुरू माती आहे ना, ते ह्याच्यात टाकूया. ढिपळा फोडा, खालना खालना फोड रे, बघ खाली जाता सगळा होत, अक्के होत, टप्पच होत. फोड फोड
बांबू होतो रे.
एका रे आपण त्याच्या खाली बस रे, ही ह्याचा घे सरळ फोड. रात त्या टपांना पाणी दे त्यांका. ही ना असले सगळी नाही बघ, अशी मातीनं मिक्स करायची. त्याच्यात पाणी घालूया सुकी नाही नाच्या पाणी घे. हे बघ टप टप टपान घे, एका कोपऱ्यान घे रे.
तो फुटको फुटको.
जेवढा येत तेवढा घे.
काय करायचं आता?
मिक्स कर डायरेक्ट सगळी खायला पण काढ.
मासे थांबे होला होला.
ए गप
सगळी दुकानं पुढे बिट्टू पाऊस दे. 100 रुपयाचा खाऊ आहे. लगेच दिलो.
सगळं आता मिक्स करून झाला.
आणि अरे रे चिंती आज मोबाईल फुटलो टाकला आणि बघत होता कसं.
ते बघा खाणं आणलं नाही बघा खाऊक, कारण दुपारचे लाव 2 वाजता जेवलाव कायच नव्हतं.
असं ठेवलं.
खाऊक बघा भांडा भांडा मारा भावा माझ्या माळच. पाणी बॉटल नाही आणलं.
पाणी बॉटल नाही होती, थंडा घेऊन येलो.
ह्या माझं मग तू काय सांगलं बटाटा पुसले चार आणलं म्हणून दोन वेगळे आण, दोन वेगळे आण म्हणून.
काय ते ठेव.
कुठले तुझे नेलं तुझे
नंतर लाल होता, तू लाल काय माका
हा
ह्या घे ना, त्या दोन
या
साई बर्फानी.
वाटण ते दे ना.
ते माका या वया.
कसलं का
तर आता पटापट खाऊन घेता होता आपण टाकूचा. हे बघ कसे खात. आणि हे बघा अजून मेना टाकला पण नाही त्याच्या आधीच नाही बघा इकडे सगळे मासे येऊक लागले. हे बघा, हे बघा सगळे बारीक मासे आहेत. मासे भेटते याच्यात बऱ्यापैकी. हो सगळे काटावर इले. तर आता मेना टाकला आणि गदळ लाव ना ते झाला. आधी पटापट खाता. भिजणार नाही, मी तुका भिजू. खाली घेऊन खाली खालच्या टाक बरोबर.
वाट जास्त
सरळ टाक. जरासं पाणी
मिक्स कर, मिक्स कर.
पुढे टाक, पुढे टाक.
काय वर टाक. होय. वर वर निळा पाणी एकदा वरणात दाखव. त्या वरणात दाखव.
बारका कसं लावला सगळं?
गदर.
बारका पण तू काय करतोय? काय आळशी बारकी हे बारकी बारकी कोकण नाव काय बारके होतं की होय रे. हे तर कोकण नाव.
ए राज, आधी वरती मारू नको रे. हे होता.
खोल ना यार.
हे पण बारकी कुठं
मासे ना हळूहळू आता वर येऊक लागले. जसं जसं पाणी तापात ना तसे तसे वर येणार आहेत. ते कसे उडावतात, आका घालताना तसे तसे उडाव. पण हे सर आका घाल ए तो वर तो वर हय हय कोणतरी इले रे. हय हय पुढे वा, आतमध्ये घुस, आतमध्ये घुस. हय रे थांब, हय रे थांब. हा ना, अरे ते मासे इलेत रे. हे बघ तो या उडावता.
हे टाक दिसू कसं गोळ काम हे बघा.
हय ते कसे उडाव. ए तू परत राहत तसोच आहे पाटणात. हे बघा अशी अशी बेला भेटू गो. हे बघा अशी बेला सगळी भेटू गो. इथेच बेला येणारच रे. गदूळ हवा, पाणी आता गरम होत चालला. अक्का आणला म्हणून बरं आला, बाकी आम्ही कायच आणला नाही, खोईन बिन कायच नाही. हे बघ हय इले हय ते घाल.
टाकू नको बाबा ना शाळेत टाकू नको निशान धरू. तीन गावली तीन. काय काय वेळा रांडे उडत नाही मुद्दा.
एक दोन एक दोनच भेटतो. खाल ना घा रे जमनीवर. जमनी बरोबर घाल.
हा
हा
चिंता तिकडे. अरे आहे ना फिरूक सांगितलं ना.
तर बघा एवढे भेटले. तर तुमका दाखवते टपात होतून.
अक्का आणला म्हणून बरं आलं, सगळी फातकाच गावले ते बघा. आता एवढे गावले, अजून गावती. मागच्या व्हिडिओ आपण जेवढे केला ना त्यात एवढे पण नाही भेटले होते. आज तरी बघा एवढे गावले हातान धरून. आता चालू नको करू, तो आपल्या मारू दे.
मधी मधी
बाजू आधी बाजू ढकल ढकल. हो काडवी गावली पहिलीच आयच.
सुरागतालो काटेलो येते का?
पाटणात वरणा घेऊन वरणा. हो बघा पहिलीच काडवी गावली. आज मी चांगला सक्सेस झाला.
ताजा आहे ताजा.
सांगते का गदळ आहे.
बर्फाचा ना.
अजून एक काढून भेटली.
बघा किती बारकी आहे ना.
धर रे धर.
असं होतं करता. वर ढकल वर ढकल वर ढकल. काय तू
थांब थांब. बघा एक अजून एक काडवी गावली. आज तर वामच गावतो सगळं.
आता तर घेता येईल का?
जेव्हा मासं दिसलो की झालं. बघ अजून एक वाम आज मजाच मजा. सलग तिसरी वाव आहे बघा. आज मजा येणार. आणि आज चांगलंच गावणार, खतरनाक गावणार. बोंबतो नको.
एक
सगळे ना मागच्या तीन व्हिडिओचे बघा सगळे आजच मासे गावले. हे बघा कसले वामत बघा. काडवी आमच्याकडे काडवी म्हणतात ते बघा. ही तीन गावले सलग चांगल्या साईजचे. अजून गावतले मासे, कारण अजून लय टाइम आपल्या मेना मासे पकडू.
धर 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 वर की.
बघा एक शेंगटी गावली, आपण गावली बघ. थांबा बाजूला थांब. हे बघ एक खर्ची गावली. पाय पुढे थांबव, बाजूला थांबव. हे बघा वालायचा पोर केवढासा एका घासाचा.
वाले म्हणून काढला.
काय या
शेंगटी बघ तर टाकून
मेली हा.
मेले. तुला एवढ्या लांब टाकतोच नको.
ओरिजिनल.
येतच पुरं.
हे बघा एक शेंगटी जित्ती जित्ती.
तुमच्या चार कॅमेरे पैकी मला एकच चालू असतं कॅमेरा, माहिती आहे ना?
अरे पुढे ये रे, पुढे.
पकडा पकडा पकडा.
अरे
तर मित्रांनो बघा किती मासे गावलेत ते आमका.
मित्र मैत्रिणी. काय या
वाले.
नाही.
धर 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 धर.
वाले गावले वाले.
तोंड दाखव.
अरे पुढे हो कसले वाले गावले. चांगलीच साईज आहे.
तडक्यात उडवायचा.
हम क्लोजअप कर.
चांगला मासे गावले.
ते व्हिडिओ करते. तर मित्रांनो बघा ही अजून एक शेंगटी गावलेली आहे.
तर मित्रांनो बघा, हे बघा एवढे मासे गावलेत आमका. ही वाले बघा मित्रांनो केवढी मोठी आहे. बघा मित्रांनो केवढी मोठी, कसली लांब होती बघा. तर मित्रांनो हे बघा शेंगटी अजून एक गावली आहे.
घेऊन.
तर मित्रांनो हे बघा सगळ्यात मोठी अजून एक वाले गावली आहे. हे बघा मित्रांनो.
तर मित्रांनो हे बघा एवढे सगळे मासे गावले, वालय काडवे बिडवे सगळे सगळ्या प्रकारातले एक दोन एक दोन असे मासे गावले. फक्त आता ठिगूर गावचं बाकी आहे. हो, मागचे 2-3 व्हिडिओत ना गावले नव्हते ना, ते सगळे ह्याच व्हिडिओत गावले. होय, वाले बिले पण गावले, काडवी बिडवी शेंगटे विंगटे लय गावले. अजून आपल्याकडे मॉप टाईम आहे ना.
हो बघ.
या व्हिडिओत ना चांगलेच मासे गावले. तर आज आपला मेना ना सक्सेस झाला. तर लय दिवस ना मासे भेटत नव्हते, तर आज लय मासे गावले. तर आता आम्ही जातो घराकडे. तर आजचा व्हिडिओ ना इकडेच एंड करूया. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.